d शरद तिरंगा रॅली काय सांगायला जायचं नाही भारत देशाच्या निरपराध ना अशा नागरिकावर ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला त्या अतिरेक्यांना पाकिस्तानमध्ये घुसून भारतीय सैनिकांनी मारलं त्यांचे अतिरेकी तळ उद्ध्वस्त केले आणि जेव्हा वेळ पडली तेव्हा पाकिस्तानलाही धडा शिकवला अशा पद्धतीचं अतुलनीय असं शौर्य भारतीय सेनेनं केलं त्या भारतीय सेनेच्या पाठीशी अख्खा देश उभा आहे हे दाखवण्यासाठी आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली अख्ख्या जगानं बघितलं की भारत देशाला वर कुणी वाकड्या नजरेनं बघितलं तर भारत आता पूर्वीचा भारत राहिला नाही आता मजबूत भारत आहे आणि तो अशा कुठल्याही शक्तीला धडा शिकवू शकतो अशा पद्धतीची मेसेज आता जगाला गेलेला आहे आणि या निमित्तानं हा देश एकत्र आहे आम्ही सगळे एक आहोत आम्ही भारतीय सैन्याच्या पाठीशी ठामपणे उभं आहोत आणि भारतीय सैन्याचं मनोबल वाढवण्याचं काम दिखे। दिखे। या रॅलीच्या माध्यमातून आम्ही सगळेजण करतो या या देशामध्ये राहून देशाबद्दल अशा पद्धतीची वक्तव्य करणं खरं चुकी चुकी आता चुकीचं आहे सेनेबद्दल गैरविश्वास दाखवणं चुकीचं आहे आता यावेळी तर सगळे पुरावे सेनेनं हल्ला केल्यानंतर कुठले तळ उड उडे आणि याहीपेक्षा अगदी पाकिस्तानमधल्या सगळ्या नेत्यांनी सेनाप्रमुखांनी अतिरेक्यांना अंतिम श्रद्धांजली वाहतानाचे फोटो आपण सगळे बघितलेले आहेत त्यामुळे अशा पद्धतीनं मला वाटते बोलू नये अशा प्रसंगात उलटा आम्ही सगळेजण एक आहोत भारत एक आहे आम्ही देशाच्या सैनिकासोबत आहोत अशा पद्धतीची भूमिका सगळ्यांनी व्यक्त केली पाहिजे त्यामुळे मला वाटतं अशी वक्तव्य कोणी करू नये भारतीय जनता पार्टीचे जे एम पीचे जे, जे मंत्री आहेत विजय शाह यांनी डायरेक्ट असं अप्रत्यक्ष टीका केलेली आहे त्यांच्या विरोधात असा अशा पद्धतीचं वक्तव्य कुणी करता कामा नये त्या वक्तव्याचं कुणी समर्थन करणार नाही मला वाटतं त्यांनी माफी मागितलेली आहे पण अशा पद्धतीचं वक्तव्य होता कामा नये शिवसेनेचे माजी आमदार येतात पण सोलापूरचे दोन आमदार उपस्थित राहत नाही कसं पाहता याकडे पालकमंत्री मला मला आपल्याला तिरंगा रॅलीच्या संदर्भात आपण आज एका देशाच्या सैनिकाच्या पाठीशी उभं राहण्यासाठी

कारवाईचं उत्तर पाकिस्तानला दिलं होतं अतिरेक्यांचे सर्व हल्ले उद्ध्वस्त केले होते त्यामुळं संपूर्ण देशातील नागरिकांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण होतं सैन्याने विशेषतः भारत सरकारने जे कारवाई केलेली आहे त्याच्याबद्दलचा समाधान सर्व देशातील नागरिकांना होता विशेषतः ज्यांचा जीव पहलगामच्या हल्ल्यात गेला त्यांच्या कुटुंबियाला देखील अपेक्षा होती की आपल्या भारत सरकारने आपल्या सैन्याने पाकिस्तानचा नातेरेकांचा बदला घ्यावा ती जी बदलाची भावना भारत सरकारने ठेवून पाकिस्तानवरती जोरदार हल्ला चढवत त्यांच्यावर मोठी कारवाई केली त्याचा आनंद आणि त्यांचं सैन्यदलांचं आभार व्यक्त करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी या तिरंगा यात्रेचं आयोजन केलं होतं राजकारण विरहित राष्ट्रप्रेमा असलेले नागरिक देशप्रेमी असलेल्या सर्व नागरिकांना यात सहभागी होण्याची विनंती केली होती विशेषतः जे शैक्षणिक संस्था असतील महाविद्यालय असतील दवाखाने असतील अशाही सर्व सामाजिक राजकीय शैक्षणिक वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांनाही विनंती केलं होतं की आपण सर्वांनी या तिरंगे रॅलीमध्ये सहभागी व्हावं आज सकाळी साडे वाजता या रॅलीला सुरुवात झाली उत्स्फूर्तपणे लोक त्या ठिकाणी पदयात्रेत सहभागी झाले ठिकठिकाणी लोकांनी तिरंगा झेंडे घेऊन या रॅलीला समर्थन करत देशाच्या सर्व सैन्य दलातील सैनिकांना आश्वासित केलं ग्वाही दिली की आम्ही सगळे देशप्रेमी नागरिक तुमच्यासोबत आहोत खासदाराने पण दोन त्यांनी आपण ही या यात्रा केवळ एक दिवसाच्या नियोजनावरती केली होती सर्वांना निमंत्रण देण्याचा प्रयत्न केला पूर्वी मंडलनिहाय म्हणजे विधानसभा निहाय यात्रा आयोजन करण्याचे सूचना प्रदेशाकडनं होते ऐन काल निरोप आला की पंधरा सोळा सतरा ह्या स्तरावरती शहर जिल्ह्याचं आयोजन शहरात व्हावं आणि नंतर ना अठरा एकोणीस वीस या तीन दिवसात तालुका स्तरावरती म्हणजे विधानसभा स्तरावरती व्हावं निश्चित तेही आमदार महोदय त्यांच्या विधानसभा मतदारसंघात तिरंगा यात्रेचं आयोजन करतील हा विश्वास आता एकीकडे विजयोत्सव साजरा केला जातो आहे परंतु दुसरीकडं विरोधक जे आहेत ना विजय झालाच नाही आणि भारतीय जनता पार्टी हे विजयाचा द्वेषाचा चष्मा असलं की कुठल्याही गोष्ट चांगल्या दिसत नाहीत तुम्ही आम्ही सगळेजण शुद्ध नागरिक आहोत इतक्या मोठ्या प्रमाणातली कारवाई केलेलं संपूर्ण जगाने पाहिलेलं आहे पाकिस्तानमध्ये किती शहरांमध्ये आपल्या मिसाईलच्या माध्यमातून हल्ले झालेले ड्रोनच्या माध्यमातून हल्ले झालेले आहेत आणि पाकिस्तानने आपल्यासमोर गुडघे टेकलेले आहेत हे देखील आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे एवढ्या सगळ्या मोठी कारवाई होऊन देखील विरोधकांना जर फक्त राजकारणात दिसत असेल तर त्यांच्या स्वभावाला आपण दुरुस्त करू शकतोकडून वारंवार सावरकरांचा अपमान केला जातो आहे त्यात सावरकरांना अभिवादन करून रॅलीची सुरुवात केली आहे यातला काय नाही संदेश द्यायचा वीर सावरकर स्वातंत्र्य स्वतंत्रवीर सावरकरांचं देखील या स्वातंत्र्य चळवळीसाठी मोठं योगदान आहे त्यांचा पुतळा आपल्या सोलापूर शहरात आपल्या मतदारसंघात आहे त्यामुळं आवर्जून या ठिकाणातनं सुरुवात केली उन्हाची तीव्रता आणि सोलापुरातले एकंदरीत कामाचा दिवस पाहता सूचना होत्या की दोन किलोमीटरच्या आत त्या यात्रेचा समारोप व्हावा म्हणून ह्या ठिकाणात निवारण केली स्वातंत्र्यासाठी ती देशातील प्रत्येक महापुरुषांनी आपल्या आपल्या पद्धतीने योगदान दिलेले त्या सगळ्या राष्ट्रपुरुषांचा महापुरुषांचा आपल्याला आधार अभिमान आहे त्याला एकीकडं म्हणजे तुम्ही विजय साजरा करता ठीक आहे दुसरीकडे भारतीय जनता पार्टीचे जे अंदा आहेत मध्य प्रदेशमध्ये त्यांनी जे सोफिया पुरुषीबद्दल टीका केलेली आहे तर सर्व देशभरातनं संतापाची लाट उसळलेली आहे त्यांच्या विरोधातच त्यांच्या वक्तव्य मी ऐकलेलं नाही आणि त्यांचं वक्तव्य जर तशा पद्धतीने झालं असेल तर आम्ही त्या वक्तव्याचं समर्थन करत नाही परंतु एकशे चाळीस कोटी लोकांनी जे सैन्याबद्दल किंवा सोफिया कोरेशनच्याबद्दल जे आधार अभिमान बाळकलेलं आहे त्या अभिमानाकडे आपण निश्चितच बघितलं पाहिजे कोणी एखादी व्यक्ती जर नकळत जरी चुकली असतील तर त्यांना निश्चितच पक्ष त्या स्तरावरती सूचना आणि योग्य त्या भूमिका घेतील आपल्या सगळ्यांना निश्चितच तिन्ही सैन्य दलांच्या अधिकारी आणि विशेषतः सोफिया कुरेशींचा जी कारवाई त्यांनी केलेली आहे त्याचा आपल्या भारतालाच नाही तर देशातील जगातील सगळ्यांना अभिमान आहे आपण नेहमी म्हणतो हा देश ए पी जे अब्दुल कलामांच्या विचारांना सलाम करतो